रामकृष्ण हरी माऊली जय हरी. 19 जून रोजी तीर्थक्षेत्र आळंदी येथून पंढरपूरकडे निघालेला श्री SantDnyaneshwarMaharaj यांचा पालखी सोहळा आज 14व्या दिवशी वेळापूर मुक्कामी विसावलेला आहे. आज सकाळी माळशिरस मुक्कामानंतर श्री SantDnyaneshwarMaharaj यांचा पालखी सोहळा वेळापूरकडे मार्गस्थ झालेला होता आणि सकाळच्या विसाव्याला खुडूस फाटा येथे माऊलींच्या पालखी सोहळ्यातील दुसरं गोल रिंगण पार पडलं. त्यानंतर दुपारी विंझोरी ज्ञानेश्वरी नगर या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्याचा दुपारचा भोजन विसावा झाला आणि त्यानंतर 4 वाजताच्या सुमारास धावाबावी माउंट या ठिकाणी वारकऱ्यांनी तुकाराम महाराज यांचा सिंचन करिता मूळ वृक्ष ओलावे सकळ, त्यानंतर या अभंगाचं शेवटचं चरण तुका म्हणे धावा आहे पंढरी विसावा हा अभंग म्हणत या ठिकाणी धावा केला आणि आज माऊलींचा पालखी सोहळा हा वेळापूर मुक्कामी विसावलेला आहे, मुक्कामी असणार आहे. तर उद्या सकाळी माऊलींचा पालखी सोहळा हा भंडी शेगाव मुक्कामाकडे मार्गस्थ होईल. त्या मार्गस्थ झाल्यानंतर पहिला सकाळचा विसावा ठाकूरबुवाची समाधी या ठिकाणी माऊलींच्या पालखी सोहळ्यातील तिसरं गोल रिंगण संपन्न होणार आहे. श्री SantDnyaneshwarMaharaj पालखी सोहळ्यातील संपूर्ण अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. प्रीतन पुरोहितसह ज्ञानेश्वर फड, Digital Prabhat, वेळापूर.